बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नागठाण या ठिकाणी आहोत आपण आणि खिलारचं प्रदर्शन भरलेलं आहे दोन हजार सव्वीसचं. तर अशी ही जातीवंत देखणी सुंदर बैल आपण पाहतोय. खोंड गाया सर्व आदत दुसं खिलारचं सर्व निवडक प्रक्रिया चालू आहे गायांची. पाहू आपण, बरीच बैल आलेली आहेत. अतिशय छान पद्धतीचा आज बाजार भरलाय. हो, नवनवीन अशा आपण ग खोंड गया आज पाहतोय मित्रांनो. बाबा आहेत कुठले आहेत, काय आहेत ते विचारू. नमस्कार बाबा.
नमस्कार.
दादा कुठनं आलाय काय?
किरोलीवरून आलोय.
वाठार किरोली.
वाठार किरोली.
बर, आता ही आपल्या घरची गायची कसं काय?
घरच्या गायची.
बर, कुठल्या वळूची पैदास आहे काय?
ही इस्लामपूरच्या ओळखी पाहिजे.
बर, आता आपल्याकडे साधारण गुरं किती आहेत?
गुरं सहा आहेत.
बर, आता कुठल्या गटात खेळावलेली काय?
ही आदतमध्ये पाठवली.
आदतमध्ये. बर, खेळावली का?
हा.
बर, काय सांगितलं, काय नंबर काय?
नंबर नाही, ते म्हणले कोशामध्ये तुमची मूर्ती.
बर बर, चालते असू दे.
बघू आता कोशामध्ये जर म्हणली तर.
बर, चालते असू. काय नाव म्हणलं मालकाचं?
महेंद्र मोहन प- गायकवाड.
होय, घरच्याच घ्यायची ना?
घरच्याच गायची.
बर, तिची आई बी देखणी असेल चांगली.
नाही, काही बी आहे.
आली आणली का?
नाही आणली.
बर, ठीक. अशा पद्धतीनं खिलारचे प्रदर्शन चाललेलं आहे. आता आपण सध्या बघूया कशा पद्धती निवडी चालल्यात.
तुझा माणूस आला नाही.
कुठलं गाव? होय, कशात खेळावलंय? म्हणजे नाही नाही, आदत दुसरं कसं आहे वास आदत. कुठलं गाव? होय, आता कुठल्या आदत मध्येच खेळावलं? बावधन खिलार. किती महिन्याचं?
दहा महिन्याचं.
होय, नाव तुमचं? हा, बर, आदत मध्येच खेळावलं.
विशाल घोरपडे.
बर, आदत. नाव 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 पत्ता सांगा.
कोळेवाडी.
हा,
आनंद शंकर मदने, कोळेवाडी.
माझं नाव संकेत सदाशिव बागल.
बरं, आता किती आदतच आहे?
आदतच आहे.
अजून आदत आहे?
हां, आदत आहे.
मित्रांनो, खूप मोठं माप होणार आहे आणि आदत आहे. तुमचं नाव सांगा बरं.
संकेत सदाशिव बागल.
बरं, आणि कुठल्या बैलाची पैदास आहे काय?
हे कुंभाराणीचा सोन्या, त्याचा नातू आहे.
होय. बरं, आता आपली गाय कुठल्या बैलाची कुठची काय?
अं, गाय आपली हायला एवढं नाही सांगते ना, घरचीच गाय.
म्हणजे आपली घरचीच गाय, फक्त अं, नैसर्गिक रेतन करून चांगला बैल दाखवला.
हो हो.
बरं, चालतंय, धन्यवाद. नाव आपलं?
हिम्मत शंकर धनवडे.
बरं, आता आदतमध्येच खेळणार आहे. कुठल्या बैलाची पैदास आहे काय?
त्याचं नाव काय माहित?
बर, हा.
शंकर शंकर.
हे भार्गवराम मारुती शेळके.
कुठला? बर, त्यांच्या बैलाची पैदास?
नाही नाही, ह्याची पायदास पाहिजे का तुम्हाला का त्याची?
मालकाचं नाही नाही, ह्या बैलाची सांगा.
हा, मग ह्याचं नाव सांगतो, भार्गवराम मारुती शेळके.
त्यांच्या बैलाची पैदास.
नाही नाही, अमोल अमोल कदम शेळकेवाडी.
मालक आहेत अमोल कदम शेळकेवाडी, त्यांच्या राजा बैलाची पैदास, पहिल्या बैलाची.
हां, त्यांच्या राजन पायदास. हां,
हा, आता बैलाचं वय काय? आदत.
सोळा महिने आदत.
हा, तुमचं नाव सांगा.
भार्गवराम मारुती शेळके, शेळकेवाडी.
शेळकेवाडी. बर. मित्रांनो, आपण कपिला पाहताय.
हां.
हा, नाव सांगा आपलं.
शुभम मनोहर बाबर.
गाव?
किकली.
किकली.
हां.
अं, किती महिन्याचं आहे काय?
हो, साडे दहा अकरा महिन्याचा म्हणजे.
अकरा महिन्याचं आहे.
हां.
कुठल्या वळूची पायदास आहे काय?
हे आपले बिदल देवडीतला नाही का तो काळा वळू.
हा हा, बर, त्यांचं मालकांचं नाव सांगायला काय?
आयला एवढं नाही सांगता येणार.
माहित नाही. आपली गाय बी कपिला आहे.
हा, नाही, गाय वाईट आहे आणि त्या
पांढऱ्या गाईला कपिला वळू जा नैसर्गिक रेतन गेलो होतो.
हां हां हां.
बर बर, चालतं, ठीक. नाव सांगा आपलं.
प्रकाश लक्ष्मण वायदंडे.
प्रकाश लक्ष्मण वायदंडे.
वायदंडे.
गाव?
गाव सासुरे, रेमापूरजवळ.
होय. बरं, आता कुठल्या वळूची पायदास आहे काय?
ही विपुल ड्रायव्हर सर्जाचा फायदा.
होय. बर, सांग किती पेत आहे अजून?
आता पेते अडीच महिने.
बर, ठीक. नाव सांगा आपण.
धनंजय सुरेश गोडसे मर्डे.
हा, होय. कुठल्या बैलाची पायदास?
हे आमचा एक जोडीदार आहे मोरेवाडीचा, त्यांच्या बैलाची पाहिजे.
बर बर. पण आता आदतमध्ये खेळावं गाय आपल्या घरचीच.
आदत आदत गाय काजळ गेला घरची घरची.
बर. नाव?
नैतिक सुभाष जाधव.
गाव?
निनाम.
बरं, आता कुठल्या बैलाची पायदास आहे कसं काय?
यो अनिल ड्रायव्हरचा सैराटची पायदास आहे.
सैराटची. आणि गाय आपली घरचीच.
घरचीच गाय.
किती साधारण वय आहे त्याचं?
त्याचं दहा महिने आहे.
बर. काजळी कपिला खिलार. अं, गाव कुठलं आपलं?
गाव उडतरे.
उडतरे. कुठल्या बैलाची पायदास आहे?
ही कोंबडवाडीच्या बैलाची पायदास आहे.
होय, गाय आप-
महाराज म्हणून गाय आपली घरचीच, खिलार गाय आपल्यात कपिलातलीच, तीच घरची पायदास आहे.
हा, आणि हा. बर, साधारण वय काय आता?
वय ह्याचं चौदा महिने वय.
बर, चालेल. नमस्कार. कुठल्या बैलाची पैदास?
स्वप्नील फडतरे, फडतरवाडीच्या सोन्याची पाहिजे.
होय, तो आता मध्ये होता तो. बरं, आता किती महिने साधारण?
बारा रनिंग आहे, सव्वीसला तेरा लागते, तेरा महिन्याचं होईल.
होय.
बर, तुमचं नाव सांगा.
शंतनू यादव, नागठाणे.
कपिला खिलार, कपिला मध्ये खेळवणार म्हणजे अं, न- आपण अं, सर्व गटात आदत मध्ये खेळवणार आहे.
कपिल. हो.
कपिला कोसा. अं, बर, आपलं नाव सांगा.
जीवन वामन धुमाळ.
गाव?
मरडी.
मराठी. किती महिने साधारण?
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचं. बर बर चालेल. नाव सांगा.
दत्तात्रय विश्वास नवले.
बर, गाव?
शेंदुरजणी.
बर, कसा आहे दाती?
आदत.
आदत. कुठल्या बैलाची पायदास आहे?
सांगाल ते त्याला माहिती आहे.
बर, मालक आहेत ते दोघंही भाऊ भाऊ आहेत, बंधू आहेत. कुठल्या बैलाची पायदास?
हे हे सिद्धापूर लाईनचा.
भरला होता. आपली घरची गाय.
नाही, आपण हा खालून आणलेला.
बर, आता आपल्याकडे दोन तीन कोंड आहेत, दोन तीन गाय आहेत आपल्याकडे.
हां.
तर आता कुठल्या कुठल्या बैलाचं नैसर्गिक रेतन केलंय तुम्ही?
हो. आपण आता त्या दोन्ही गाय आहेत, त्या स्वप्नील फरतडे.
हा.
त्या दोन्ही गाय बैलांची पैदास आपल्याकडे आहे आता. एक एका बैलाची पैदास पडली आता.
आता आणि पहिली जी दोन वासरं आहेत आपल्याकडं?
हम्म. ते आहे की रानाची पाय पैदास, त्याच पांढऱ्या बैलाची पैदास एक आहे पैदास.
बैलाची पायदास. हा.
एक आपण राजाची पैदास दिली, एक आहे आपल्याकडं.
बर
परत एक ना नांद्याची आपल्याकडे आत्ता झालेली आहे गाईला आणि चंद्रची आत्ता गाभण आहे कालवड.
बरं, आता हे इकडं अं, खिलार प्रदर्शन खेळायचं कसं काय डोक्यात होतं? जवळच आहे आपलं म्हणून आलं कसं काय?
हा, जवळच आहे म्हणून आपलं आलो आपण.
आणि मानाचं आहे, दरवर्षी इथं चांगल्या पद्धतीचं अं, भरलं जातं प्रदर्शन.
भरलं जातं, त्या हिशोबानं आपण आलो इथं.
बरं, चालेल. नाव सांगा आपलं.
गणेश रामचंद्र साळुंके.
अं, गाव?
बोरगाव.
बरं, आता कुठल्या बैलाची पायदास आहे आपली?
ही अमोल पैलवान शेळकेवाडी यांचा बैजाची बाजार आहे.
शेळके बैलाची पायदास.
पुसेगावचा हिंद केसरी झाला.
बर, आता अं, गाय आपली घरची आहे कसं काय?
हो.
म्हणजे घरची म्हणजे आणली होती कसं?
नाही नाही, आत्ता आपण अं, खरेदी केली आहे चडचणमधून.
म्हणजे कोंडा वासरूच आपण खरेदी केली.
हो, खरेदी केली.
बर, साधारण किती रुपयाला घेतले?
अरे ती सांगू शकत नाही भावाने.
बरं, चालतंय. असलो अतिशय चांगलं जातीवंत देखणं आहे. अं, नाव सांगा.
परशुराम रवींद्र मोहिते, नागठाणे.
गाव? बरं, आता कुठल्या बैलाची पाहिजे असेल काय?
शिव फरफट आमच्यापाशी मुंबईवाल्यांचा बैल होता एक, त्या बैलाची पैदास आहे.
हां. बरं, गाय आपली घरची.
घरचे गाय.
साधारण किती वय आहे वासराचं?
वासराचा आत्ता चौदा महिने वय आहे.
बर, तर अशा नऊ जातीवंत चांगली खिलार इथं आलेली आहेत आपण पाहतोय. आणि चांगल्या पद्धतीचं एक मानाचं मैदान इथं भरवलेलं आहे प्रदर्शन. चांगल्या पद्धतीचं लहान वासरं असतील, मोठी बैल चांगल्या पद्धतीची इथं आलेली आहेत. तर आज आपण चांगल्या पद्धतीची वासरं पाहूया, बैल पाहूया, खोंड पाहूया. चला या इकडे या, चला. एक खिलार गाय अतिशय जातीवंत देखणी या बाजारामध्ये आलेली आहे. जा नंबर दिलेला आहे मित्रांनो, मालक नाही तिथं आपण.
छान आहे. दोघं चॅम्पियन करतात का काय?
शंभूचे.
हम्म. माप दाताला असेल दुसरा बिसरा. अतिशय जातीवंत, देखणं, सुंदर.